नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार शेजवान फ्राईड राईस. त्यासाठी आपण तांदूळ आधी दहा एक मिनिटे भिजवून घेतलेले आहेत. हे लांब बासमती तांदूळ आहेत. तर तांदूळ व्यवस्थित भिजवून घेतल्यानंतर आपण आता ते शिजत घालणार आहोत. त्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण पाण्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहोत. आता आपण इथं ठेवलेले तांदूळ आपण घेऊन याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. ही वजनी म्हणायला गेलं तर अर्धा किलो तांदूळ आहेत. तर आज आपण याचा मोकळाच भात शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ मीठ घालून आपण तर तुम्ही बघू शकता आपले आता भात तयार आहे. तर याच्यामध्ये थोडेसे पाणी असतानाच आपण हा भात खाली काढून घेणार आहोत. अगदी जास्त प्रमाणात हा भात आपल्याला शिजवायचा नाही आहे. तर तुम्ही बघू शकता आपले तांदूळ अगदी कमी प्रमाणातही नाही, जास्त अगदी जास्त प्रमाणातही नाही शिजवले आहे, जेणेकरून हा भात अगदी छान आणि मोकळा असा होईल. तर त्यासाठी आपण ढोबळी मिरची, कांदा, कोबीचा कांदा, गाजर आणि लसणाच्या पाकळ्या काही चिरून घेतलेल्या आहेत बारीक. तर कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून त्यामध्ये आता आपण एक एक जिन्नस टाकून ती व्यवस्थित त्या परतवून घेणार आहोत. आधी लसणाच्या पाकळ्या, लसूण व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये अजून आल्याची पेस्ट, कांदा, कांदा लसूण आल्याची पेस्ट आपण परतवून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये कोबीचा कांदा, हे सर्व गोष्टी आपण हाय फ्लेमवरच परतवून घेणार आहोत. त्यामध्ये गाजर, ढोबळी मिरची, छान असे सर्व जिन्नस आपण हाय फ्लेमवर परतवून घेणार आहोत. अगदी जास्त प्रमाणात देखील आपल्याला शिजवायचे नाही आहेत. तुम्ही बघू शकता एकसाथ सर्व भात न गरम करता आपण दोन ठिकाणी काढून घेतले. त्याच्यामध्ये आता आपण शेजवान चटणी, खायचा लाल colour, Schezwan salt, Schezwan sauce, red chilli sauce, व फ्राईड राईस मसाला देखील टाकून घेणार आहोत. आता आपण सर्व जिन्नस परत एकदा व्यवस्थित परतवून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण काढून घेतलेला अर्धा भात टाकून घेणार आहोत. व परत एकदा व्यवस्थित त्या सर्व जिन्नस मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान आणि असा घरच्या घरी आपला शेजवान फ्राईड राईस तयार आहे. आणि अजून थोडासा ॲडजस्ट होऊ शकतो, त्यामुळे मी अजून थोडा त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. छान अशी परतवून घेणार आहोत. छान रंग येईपर्यंत तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख असा रंग आपल्या फ्राईड राईसला आलेला आहे. त्यामध्ये वरून थोडीशी हिरवी कांद्याची भाजी आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत, कांद्याची पात. तर तुम्ही देखील असा फ्राईड राईस नक्की तयार करून बघा, कसा झाला कमेंट करून मला नक्कीच सांगा. धन्यवाद.